शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्सचे अध्यक्ष गिरीश जाधव यांचा वाढदिवस शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्स येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमतः गिरीश जाधव यांचे आगमन होताच फुलांचा वर्षाव करण्यात आला. जंगी स्वागत करत त्यानंतर शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, पाहुणे यांच्या उपस्थितीत केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, आमदार बालाजी कल्याणकर, राजकीय सामाजिक कार्यकर्ते व विद्यार्थी यांनी त्यांना.
येस, धन्यवाद. आज आमची संस्थापक अध्यक्ष माननीय श्री गिरीशजी जाधव साहेब यांचा वाढदिवस आहे आणि निश्चितच आमच्यासाठी तो एक सण म्हटलं तरी चालेल. साहेबांच्या आईवडिलांच्या संस्कारातून त्यांनी त्यांच्या आईच्या नावावर 2014 साली शाळेची स्थापना केली आणि त्यांची दूरदृष्टी अशीच होती की म्हणजे तळागाळातल्या विद्यार्थ्यांसाठी, गरीब विद्यार्थ्यांसाठी विशेष करून चांगल्या क्वालिटीचं एज्युकेशन भेटलं पाहिजे म्हणून कमी फीसमध्ये ही शाळा त्यांनी सुरू केली. आणि त्यांचं दूरदृष्टीचा विचार पाहता किंवा सामाजिक कार्य पाहता सरांचं खूप समाजामध्ये चांगलं मोलाचं कार्य आहे. त्यानिमित्त मी सरांना शाळेच्या वतीने आणि माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
शिक्षण क्षेत्रात तसंच सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा सर अग्रेसर राहतात, ज्यांना अनेक सामाजिक उपक्रम सुद्धा राबवतात, त्याबद्दल काय सांगाल?
हो, नक्कीच, निश्चित विविध त्यांच्या सर्व फॅमिली मेंबर असतील किंवा सर्व कुठल्याही सणामध्ये त्यांनी गरीब लोकांसाठी अन्नदानाचं काम केलेलं आहे. इवन आपण सुमन बालगृह या संस्थेमध्ये आपण दरवर्षी शाळेच्या वतीने आपण काही भेट देत असतो. असंच ज्या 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 ठिकाणी गरज आहे त्या त्या ठिकाणी साहेब आमचे धावून जात असतात आणि त्यांचं निश्चितच शिक्षणाव्यतिरिक्तसुद्धा समाजामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं काम त्यांचं आहे.
म्हणजे शाकुंतल एक छोटं रोपटं होतं, आता पूर्ण महाराष्ट्रभर तसेच.
हो, निश्चितच साहेबांनी जे 2014 साली छोटं एक वृक्ष लावलं होतं आणि त्याची आज जर पाहिली आपण तर नेहमी डेफिनेटली त्याला आपण वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं असं मी म्हणेल. फक्त जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये विविध रिझल्टमधून आपण महाराष्ट्रामध्ये आपण एक नंबरला नाव आपल्या शाळेचं शाकुंतलचं साहेबाच्या मार्गदर्शनाखाली गेलेलं आहे.